4:15 वाजलेले आहेत आणि आता आपण आलो आहोत वाटूळ आणि आपल्या आवडत्या आपण प्रवास करणार आहोत. साखरबाचा घाट सोडून पुढे आला आणि अमोलाला कंटाळा आहे, तर आता आपण गाडी चालूया. चला, मस्त क्लायमेट झालेला आहे, एकदम भारी संध्याकाळचं वातावरण आणि वाजले तर जवळजवळ 6:45 वाजायला आले. तर मंडळी सावर्ड्यामध्ये आलो आहे आणि हारवाला दिसला, अमोलला बोललो मस्त हार घे. तर मंडळी आपण रिटर्न आलो कारण बोगदा चालू नाही आहे आपल्यासाठी. पिकअपवाला बोलत जाऊन देत, मग गेलो होतो अर्ध्यापर्यंत, पण त्या लोकांनी सांगितलं नाही चालू आहे. पनवेलच्या थोडं पाठी आलो आहे, सागर ढाबा, इथे जरा फ्रेश होतो. आपला पहिला गणपती हा जाणार, बाप्पांची मूर्ती. चला राजूदादा आलेला आहे आणि आता गणपती बांधायला सुरुवात केलेली आहे.
50 द्या. माझे हात बांधून द्या. आता बघा जाईपर्यंत फोटो टाकतो तुम्हाला. या ड्रायव्हरची कमांड आहे हो या. हे दोघे जबरदस्त ड्रायव्हर. हा समीर सर. एक धीरजचा फोटो आहे.
एक नंबर. नमस्कार गावालानू, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत. आमच्या व्हाळाला पाणी आलंय हे बघा. तर आजचा प्रवास होणार आहे मुंबईला जायचं आहे. गोव्यावरून आपण माल भरून आलेलो आहे, बोट आहे आणि बोटीचं सामान आहे सर्व. तर काल आलो रात्री, अमोल गेला होता, मी गेलो नव्हतो. काल रात्री तर आलेलो आहे. आज आपण दुपारी निघालो बरोबर 2 वाजता. आता आम्ही आहे सिद्धेशच्या गाडीमध्ये. ही गाडी ठेवायची आहे वरती याच्या घरी आणि आपण मग आपल्या गाडीने प्रवास करायचा आहे मुंबई. मापेला आपल्याला गाडी खाली करायची आहे. चला तर इथून व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. चला तर मंडळी अमोल आलेला आहे आता आणि आपण आता इथून निघूया. चला बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हातीला आलो आहे, पंपाच्या इंडियन ऑइलच्या समोरच टपरी आहे एक, म्हणजे आता आपण चहा पिऊया.
स्कूल चिपळूण परशुराम एज्युकेशन. तर मंडळी चाय वगैरे पियालो आणि आता आपण इथून निघूया. चला फटाफट जाऊया आपण. हातिवलीच्या टोल नाक्यावर आपण आता पोचलेलो आहोत. क्लायमेट बघा, एक नंबर वातावरण एकदम भारी झाले आहे. पावसाची शक्यता आहे. पाऊस तर जोरात पडतोय आपल्याकडे कोकणात तरी. मुंबईला आहे की नाही माहिती नाही, उद्या आपल्याला समजेल मुंबईला आहे की नाही तो. चला पटापट, आपला मित्र येतोय राजापूरला, ती पण गाडी भरलेली आहे. 4:15 वाजलेले आहेत आणि आता आपण आलो आहोत वाटूळ आणि आपल्या आवडत्या रस्त्यावरून आता आपण प्रवास करणार आहोत. तुम्ही बघू शकता वाटूळ. Dabhole canteen, hashtag Dabhole. Sakharpa, hashtag Sakharpa. Sakharpa आलेला आहे आणि आता आपण इथून लेफ्ट टर्न घेऊन संगमेश्वर रोडला लागूया. क्लायमेट बघा एकदम भारी झालं आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे, भारी वाटतंय. साखरप्याचा घाट सोडून पुढे आला आणि अमोलला कंटाळा आहे, तर आता आपण गाडी चालवूया. चला. चला तर पटापट निघूया. अरा रा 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 रा, खतरनाक खतरनाक वाटतोय. रिमझिम पाऊस आणि गाडी चालवायला एकदम मजा येत आहे. नाद खुळा यवा कोकण आपलोच असा.
तर मंडळींनो, सावर्डे आणि आरवलीच्या मध्ये आहे. या साईडला सावर्डे. आणि इथं जरा थांबलो होतो, जरा फ्रेश झालो. चला आता इथून पण निघूया आपण. मस्त क्लायमेट झालेला आहे, एकदम भारी संध्याकाळचं वातावरण. आणि वाजले तर जवळजवळ 6:45 वाजायला आले. आणि अमोल शेठ आपला बत्ती लावतोय, मस्त बत्ती लावून देत, त्यानंतर आपण इथून निघूया. तर मंडळी सावर्ड्यामध्ये आलो आहे आणि हार वाला दिसला. अमोलला बोललो मस्त हार घे. हे बघा हार घेऊया मस्तपैकी श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पांसाठी. आज पाऊस तर मस्त पडलो आहे, वातावरण तर एक नंबर, गाडी चालवायला भारी वाटतं. पावसाला जोरदार सुरुवात झालेली आहे. आता आम्ही पोचलोय कामथे, चिपळूण कामथे. पाऊस तर जोर जोरात पडतोय. खतरनाक बोस्ते घाट. पावसात ना एकदम हळू चला या घाटातून. 10-12 स्पीड ब्रेकर आहेत, जास्त आहेत. तुम्ही एकदम हळू चला, प्रॉब्लेम काय येणार नाही.
तो मेन दुकानदार म्हणजे डीलरच असलो तर मेन.
तर मंडळी आपण आता आलो आहे कशेडीच्या पायथ्याशी. आज पण बंद आहे बोगदा आपल्यासाठी. हे हा फसला. इकडं शॉर्टकट जायचा होता पण ते गेला नाही. इकडे फिरून जातोय. ह्या काय रे? हा
पुढे झाला तुझा.
हे बोल, हे काय विचारूया?
अरे तिकडे
हा तो इलो यो मग पिकअप इलो.
पिकअप ती
जा म्हणा, हे जाऊ शकता काय?
नाही नाही वाटत का
आल्या चल बघूया.
माझ्या पाठी तुला क्लाउड आहे.
तर म्हणजे आपण रिटर्न आलो कारण बोगदा चालू नाही आहे आपल्यासाठी. पिकअपवाला बोलत जाऊन देत, मग गेलो होतो अर्ध्यापर्यंत, पण त्या लोकांनी सांगितलं नाही चालू आहे.
जा म्हणून.
म्हणजे समोरून एक फोर व्हीलर आली, तो बोलला की चालू नाही आहे. आपण बघूया आता.
तिथपर्यंत जाऊया. आता पाहूया आपण इथे आपली गाडी जाऊ शकते हो का नाही. गेली असते रे, गेली. चालू होतो मेले, चालू होते, चालू होतो. इकडला ह्या काढलेलाच हा. या साईडचे लोखंड जे होतं ते काढलेलं होतं. आपली गाडी आली असती. म्हणजे पिकअप वाला खरं बोलला. तर मंडळी माणगावच्या थोडं पुढे आलो आहे आणि इथे मोरया धाबा आहे, तर तिथं आपण आता जेवूया. या साईडला गाडी लावली आहे आणि आपण आता जेवायला जाऊया. चला आपलं जेवण आलेलं आहे, जेवण घेऊया फटाफट. चला तर मंडळी आपली झालेली आहे जेवण वगैरे झालेलं आहे. आता आपण इथून निघूया. उदय चला चला. तर मंडळी 11 वाजलेले आहेत आणि आपण आता जेवण करून निघालेलो आहे. चला पनवेलच्या थोडं पाठी आलो आहे, सागर ढाबा, इथं जरा फ्रेश होतो. चला तर मंडळी आता आपले चहा नाश्ता झालेला आहे, म्हणजे चहा आणि बिस्किट खाल्लं. आणि आता आपण इथून निघूया. पाऊस पडल्यामुळे सगळं चिखल चिखल झालं आहे. ते गाडी लावली आहे, आता चालवतो मीच, कारण इथपर्यंत आणली अमोलने. चला आता आपण जाऊया, निघूया. तर मंडळी फायनल येऊन पोचलो आपण लोकेशनला. तुम्ही पाहू शकता ही कंपनी आहे. या कंपनीमध्ये आपण आता आज गाडी खाली करणार. चला आता लेबलची वाट पाहूया आणि गाडी खाली करून घेऊया.
तर मंडळी फायनली आपली गाडी खाली झालेली आहे. आता आपण इथून निघूया आणि जाऊया वाशीला ऑफिसजवळ, थोडं फ्रेश होऊया आणि आपल्याला भरायला जायचं आहे गणपती बाप्पा. राजूदादाचे गणपती आहेत, जायचं आहे पेनला. चला आता इथून निघूया. तर मंडळी आता मी आहे पेनला. गणपती बाप्पा भरायचे आहेत आपल्याला राजूदादाचे. राजूदादा पहिलाच येऊन थांबला इथे आणि आत्ता चालू आहे आम्ही पण पेनला. त्या साईडला गाडी उभी केली आहे. चला आपला पहिला गणपती हा जाणार. बाप्पांची मूर्ती एकदम प्लॅटफॉर्म ओपन झालेला आहे आपला. ओके, हा एक गणपती चांगला आहे, 6 फुटाचा असेल. हा 5 फुटाचा आहे. चला राजूदादा आलेला आहे आणि आता गणपती बांधायला सुरुवात केलेली आहे. बांध पटापट.
नमस्कार.
नमस्कार.
गणपती बाप्पा
जोर लावलास का हात लावलास नुसता?
जोर लावा.
काय गेला तो? आम्ही चाललो. तो का गेला? तो का गेला? तेच सांगतोय.
अरे आम्ही काय नाटक करतो आम्ही? काय करतो काय आमच्या आम्हाला माहिती.
बस
नेक्स्ट टाइम या 50 द्या.
हा
नेक्स्ट टाइम 50 द्या.
नेक्स्ट टाइम माझे हात बांधून द्या. आता बघा जाईपर्यंत फोटो टाकतो तुम्हाला. या ड्रायव्हरची कमांड आहे हो या. हे दोघे जबरदस्त ड्रायव्हर.
हात जर पडलं नाही पैसे परत मागायला जा, एवढी गॅरंटी दिली.
हा ठीक आहे चालेल.
चल.
पाडेल मी जाऊन परत.
हे पाडीत पण काय खरा नाही. हे अजून एक टाक राजू, अजून एक.
हा आता आपण लगेच याला
काय काय बोल.
मस्त ना रे एकदम.
काढा चला पटापट. तुझं घेऊ. एवढे गणपती शॉर्ट पडू लागले.
दादा दुपारी भेटले. हा समीर सर, एक धीरजचा फोटो आहे.
गाड्या एवढ्या भरपूर आहेत आज, जाम जाम गाड्या आहेत आणि गणपती पण शॉर्ट पडत आहेत. गणपती हलता, अरे हलतोय गणपती, पॅकिंग टाकायला पाहिजे. जाम हलतो गणपती. तर जाम जाम गणपती कमी पडतायत. 2-3 गणपती राजूदादांनी नवीन काढून घेतले. आता बघितलं तुम्ही, हा गणपती पण जसा साच्यातनं काढला तसा आपण भरला.
निल्याचं असतं एवढं.
म्हणजे तो कामाबरोबर पूजेक हात दाखवलो, हात लावतात तशी हात लावलेलो त्याला.
आत्ताच निवडून आलेलो आहे मी.
<laughs> गणपती बाप्पा
मोरया.
जाऊ देत. आपल्या गाडीमध्ये चौथा गणपती.
हे आहेत हे मालक, नीट घे जरा फोटो त्यांचं घे, त्यांचा घे, शाळेवाल्यांचा पहिला घ्या.
तुमचा फोटो आधी घ्यायला पाहिजे मला, मला तुमचा घ्यायला.
चला तर मंडळी, आता आपण इथून निघूया. गाडी आपली भरून झालेली आहे. फक्त 10 गणपती बसले, मोठे मोठे 10 गणपती, 5-5.5 फुटाचे. चला इथून आता निघूया. चला आता इथून निघूया आपण. राजू दादा आहे सोबत तिला, एकच वादा राजू दादा.
नमस्कार नमस्कार.
Bye bye Pen.
Bye bye Pen. आता भेटूया आपण तिथे 25ला,
2025ला भेटू. चला.
बघा.
तर मंडळी, आता थोडं पुढे आलो आणि जोशी वडेवाले तर आम्ही नाश्ता केला, चहा पियालो. आता निघूया. चला. 7:45 वाजले आणि वाकण फाट्यावर आपण पोहोचलेलो आहोत. पहिल्या पावसामध्ये रस्त्याची अवस्था बघा. आत्ताचा पाऊस सुरू झाला आहे आणि रस्त्याची अवस्था बघा.
बारक्या तर आणि हे उचलून घ्या. तर मंडळी 7:45 वाजलेले आहे, 8:45 वाजलेले आहेत. 8:45 वाजले ना? ओके, 9 वाजायला आले. आणि मानगावला पोचलेलो आहे. आणि मानगाव, मानगाव, हॅशटॅग मानगाव. तर मग पोलादपूरला आलो आहे आणि शेलार धाब्यावर थांबलो आहे. इथे जेवूया मस्तपैकी. गाडी त्यासाठी उभी केली आहे. चला फटाफट जेवूया आणि मग निघूया इथून. हे बघा शेलार धाबा. चला आपलं जेवण आलेलं आहे आता. तुझा काय आहे? झोप झोप, जागा हा ना थंय
हा जागा चांगली आहे.
झोपून दे.
दोन्ही गणपती तुझेच आहेत.
हां, तुझ्या गणपती बॉटल बघ खाली पडत. ती बघ त्या गणपतीवर तिकडल्या पाठी. हां चला शेठ, जाऊया ना. चला इथून निघूया आता आपण. आणि आता मी गाडी चालवणार. चला तर. तर मंडळींनो आता मी आलो आहे खेडच्या टोल नाक्यावरती. बघा खेडचा टोल नाका. इथे नाना थांबला होता, आमचा मित्र झोपला होता आणि त्याला उठवलं आणि आता मी निघालो. तो गेला मुंबईला. चला तर आता आपण इथून पण निघूया. वाजले आहेत 12:45 आणि प्रणय भाऊ झोपला आहे पाठीमागे. झोप झोप तू झोप.
गणपती व्यवस्थित आहेत. चला आपण पण जाऊया आता इथून. एक गोट चहा पिया मस्त. चिपळूणला आलो आहे. दरवाजा उघडत ठेवला. देवरुखला आलो आणि आता मला आली झोप, तर आता अमोल चालवणार, तर मी देतो ताणून मस्तपैकी आणि उद्या सकाळी भेटूया आता. चला झोपून देऊया. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आता आपण आलो आहे कात्रादेवीच्या थोडं पाठीमागे आणि क्लायमेट बघा एक नंबर झालेला आहे. पाऊस तर येणार थोड्या टायमाने, तर गाडी चालवायला सकाळी सकाळी जरा मस्त वाटतंय. चला पटापट जाऊया आणि गाडी खाली करून आपण घरी जाऊया. चला जरा पटापट जाऊया. चला.
जय केदारनाथ. घरी गेल्याचं आणि असं उभं राहतात. जय केदारनाथ.
एक नंबर. सकाळी सकाळी गाडी चालवायला मजा येते आता. पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि इकडे सर्वजण झोपले आहेत. गुड मॉर्निंग, एकदम नादखुळा व्ह्यू झालेला आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि आता आपण बोललो आहे कात्रादेवी आणि पाऊस झालेला आहे सुरू. एक नंबर, एक नंबर. नको राहू दे, एवढा काय नाही.
तर फायनली पोचलो आपण पडेल कॅन्टीनला. पाऊस तर लागतो आहे आणि मस्तपैकी पडेल कॅन्टीनवर आपण पोचलो. पटापट जाऊया नरगोलवाडी आणि गाडी खाली करूया आणि आपण तिथून जायचं आहे घरी. तर व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.